सर्वांना नमस्कार. आपण पिकाची फवारणी करताना आपण औषधी कशा प्रकारची आहे, कोण्या कंपनीची आहे, त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट काय आहे, एक्सपायरी डेट काय आहे आणि औषधाचा रिझल्ट काय आहे, या सगळ्या गोष्टी बघूनच आपण पिकाला त्या औषधाची फवारणी करतो. त्यामुळेच तर आपल्याला फवारणीचा रिझल्ट दिसतो. याबरोबरच आपण औषधाची जशी ताटपळणी करून फवारणी करतो, त्याचप्रमाणे आपल्या पिकाच्या अवस्थेनुसार आपण स्प्रे पंप कोणता वापरावा, तर त्यामध्ये ज्यावेळेस आपलं पीक लहान असतं त्यावेळेस बॅटरी स्प्रे पंप जरी वापरला तरी आपल्याला रिझल्ट येईल. पण ज्यावेळेस आपलं पीक मोठं होतं तर पीक मोठं झाल्याच्या नंतर बॅटरी स्प्रे पंपानं आपल्याला ज्या प्रमाणात रिझल्ट यायला पाहिजे किंवा ज्या प्रमाणात आपलं औषध पूर्ण झाडाला जाईल असं होणार नाही. त्यामुळे बॅटरी स्प्रे पंप न वापरता मोठ्या पिकाला नक्की इंजिनचा जे स्प्रे पंप आहे किंवा पेट्रोलचा जे स्प्रे पंप आहे ज्याचं प्रेशर चांगलं आहे या प्रकारचाच पंप जर आपण वापरला तर आपल्याला नक्की रिझल्ट चांगला येईल. यावर आपलं मत काय आहे नक्की कमेंटमध्ये टाका.